पुस्तक दगाबाज के संबंध में दगाबाज शरद पवार पर अदिति प्रकाशन संस्था की पहली पुस्तक है इस पुस्तक के माध्यम से शरद पवार के छह दशकों के राजनीतिक और सार्वजनिक जीवन का एक जो देश के आम नागरिकों को नहीं पता है इस देश के आम आदमी मतदाता युवा वर्ग किसान मजदूर वर्ग और देश के विकास में पवार की राजनीति का वास्तविक योगदान क्या है और उन्हें क्या करना था

स्वतः शरद पवार साहेब त्यांचे नेते मंत्री या सगळ्यांची मी चिकित्सा सुरू केली खूप खोलात गेलो अनेक लोकांना भेटलो संपूर्ण महाराष्ट्रातला कानाकोपरा फिरलो या संदर्भामध्ये लॉकडाऊनच्या काळामध्ये आणि त्या चिकित्सेचा परिणाम जो आहे तो परिणाम म्हणजे दगाबाज हे पुस्तक आहे का वाटलं तुम्हाला हे तुम्हाला सांगितलं ना सर तुम्हाला पुस्तक प्रकाशनाचे राज्यात परवानगी दिली जात नव्हती त्यामुळे तुम्हाला पुस्तक परवानगी दिली जात नव्हती असं मी म्हणणार नाही आहे मुळात इथे प्रकाशक हे पुस्तक प्रकाशित करायला तयार नव्हते हा विषय समजल्यानंतर सुरुवातीला काही लोकांनी होकार कळवला ज्यावेळेस वेळेला त्यांना स मी हा विषय सविस्तर सांगितला त्यावेळेला त्यांनी स्पष्टपणे आम्हाला नकार दिला आणि सांगितलं की दुसरा कोणताही विषय आणा मात्र या विषयावर आम्ही आ, प्रकाशन करणार नाही त्याच्यानंतर अनेक प्रतियश अशा प्रिंटिंग प्रेसमध्ये आम्ही गेलो अगदी पुणे मुंबई सगळीकडे गेलो परंतु त्यांनी सुद्धा आम्हाला स्पष्टपणे नकार दिला की हे पुस्तक आम्ही प्रकाशित करू शकत नाही तुम्ही दुसरं कुठलंच पुस्तक घेऊन या त्यामागची जी भूमिका आहे त्या लोकांची तर त्यांना त्यांच्या व्यवसायाची कदाचित काळजी असेल त्यांची इतर काही समस्या असू शकतात आणि मग त्याच्यामुळं मला दिल्लीत जावं लागलं आणि हे पुस्तक मला दिल्लीत प्रकाश म्हणजे प्रिंटिंग ना करून ला। आणावं लागलं आणि मग त्यासाठी स्वतःचीच प्रकाशन संस्था अदिती प्रकाशन संस्था आम्ही स्थापन केली थँक्यू